पेट्रोल पंपवर लुटमार करणाऱ्या आरोपीला अटक. स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन तळेगाव पोलिसांची संयुक्त कारवाई. स्थानिक तळेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या देवगाव नागपूर येथे चार एप्रिल शुक्रवार रोजी तळेगाव दशासर ते पुलगाव महामार्गावर देवगाव नागापूर या ठिकाणी असलेल्या राघव पेट्रोल पंप येथे काम करणारे सेल्समन एक राहुल धनराज धोरते वय तेवीस वर्ष राहणार सालोड हल्ली मुक्काम जळका पटाचे, दोन सार्थक नगराळे वय एकोणीस वर्ष राहणार जळका पटाचे यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकून व त्यांना धक्काबुक्की करून एका खोलीत बंद केले व पेट्रोल विक्रीचे जमा झालेले अंदाजे तीन ते चार लाख रुपये नगदी अज्ञात दोन तीन इसमांनी रात्री आठ वाजताच्या दरम्यान जबरीने हिसकावून नेल्याची माहिती दूरध्वनीद्वारे पेट्रोल पंपाचे व्यवस्थापक मॅनेजर अभय नरेश राऊत राहणार जळका पटाचे यांनी तळेगाव पोलीस तसेच डायल एकशे बारावर कॉल करून सुद्धा माहिती दिली आहे. नंतर याबाबत पेट्रोल पंप मालक संतोष प्रेमचंद मुंदडा वय चौपन्न वर्ष राहणार धामणगाव रेल्वे यांना सुद्धा घडलेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. त्यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथे अपराध नंबर एकशे वीस ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नऊ चार भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाख गुन्हा नोंद करण्यात आलाय. प्राप्त माहितीवरून रामेश्वर धोंडगे ठाणेदार पोलीस स्टेशन तळेगाव यांनी तात्काळ प्रतिसाद देऊन घटनास्थळी जाऊन भेट दिली आहे. लगेच अनिल पवार उपविभागीय पोलीस अधिकारी चांदूर रेल्वे व किरण वानखडे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा व त्यांच्या पथक घटनास्थळी पोहोचले. पीडितांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपितांनी वापरलेल्या पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी इको वाहनाचा शोध सुरू केला. तसेच जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यात नाकाबंदी लावण्यात आली. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण पोलीस स्टेशन तळेगाव दशासरच्या पोलीस अधिकाऱ्यांना पंपाचे व्यवस्थापक, मॅनेजर व सेल्समन यांना विचारपूस करताना त्यांच्या कथनीत तफावत येत असल्याचा निदर्शनास आले आहे. यावरून संशय निर्माण झाल्याने सेल्समन व मॅनेजर यांना घटनेबाबत सखोल विचारपूस करण्यात आली असता सर्वप्रथम त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली, परंतु विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता petrol pump manager Abhay Naresh Raut, Rahul Dhanraj Dhorte वय तेवीस वर्ष राहणार सिल्लोड हल्ली मुक्काम जळका पटाचे यांनी संगनमत करून आपले सहकारी ऋतिक शंकर टेकाम वय बावीस वर्ष राहणार एनस यांचे इको वाहन वापरून आणि समित चंद्रकुमार कणसे वय सत्तावीस वर्ष तसेच श्रावण उर्फ लहाण्या राजेंद्र कणसे वय एकोणीस वर्ष दोघेही राहणार एनस यांच्या मदतीने घटना केली असल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार वरील पाचही आरोपींना तात्काळ ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपितांना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून या गुन्ह्यात वापरलेले वाहन पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी इको जप्त करण्यात आले असून चोरी गेलेली रक्कम एकूण तीन लाख सहा हजार नगदी आरोपितांकडून जप्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे ठाणेदार पोलीस स्टेशन तळेगाव करीत आहे.
सदरची कार्यवाही विशाल आनंद पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, पंकज कुमावत अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, अनिल पवार उपविभागीय पोलीस अधिकारी चांदूर रेल्वे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक किरण वानखडे, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मुलचंद भांबूरकर, अमोल राठोड, पोलीस अंमलदार सचिन मिश्रा, शकील चव्हाण, बळवंत दाभणे, मंगेश लकडे, गजेंद्र ठाकरे, दिनेश कनोजिया, सचिन मसांगे, रवींद्र बावणे, सचिन गायधणे, विनोद राठोड, भूषण पेठे, पवन अलोने, संदेश चव्हाण, पंकज शेंडे, अमर काळे, जितेंद्र राऊत, बंडू मेश्राम, गौतम गवळे यांच्या पथकाने केली आहे. Bureau reporter Suyog Thakare, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.